नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील बदलतं हवामान या संदर्भातील हा अंदाज आहे. आपण बघतो की पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसास अनुकूल ढग आहेत, परंतु अतिशय मर्यादित क्षेत्र आहे. त्या मध्य प्रदेशचा पूर्व भाग किंवा तेलंगणा, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश अशा काही राज्यांमध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार गारपिटीसह पाऊस होतोय. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचं वातावरण छत्तीसगड, ओरिसा, झारखंड आणि पूर्व विदर्भाच्या काही भागात, त्याचबरोबर तेलंगणाच्या तुरळक भागामध्ये, कर्नाटक आणि केरळमध्ये पावसाचं वातावरण आहे. आता काही महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्या. मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये म्हणजे जे उष्णतेची लाट भारतामध्ये चालू आहे यामध्ये थोडं आता हलकं वातावरण तयार होणार आहे, कारण सध्या मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण तयार होतं आहे. बऱ्याच क्षेत्रात पाऊस होत असल्यामुळे हवामानात गारवा निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या जरी थोडं महाराष्ट्रामध्ये उष्ण वातावरण पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात आहे, ते थोडं उद्या देखील असण्याची शक्यता आहे. आणि आपण 1 तारखेलाही हे वातावरण राहण्याची शक्यता बघतो. 2 तारखेलाही वातावरण राहील, 3 तारखेलाही वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो 4, 5, 6, 7, 8 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील उष्णतेची लाट ही कमी होणार आहे. हवामान अंदाज सुरुवातीला समजून घ्या. 30 तारखेला उद्या पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण आहे. त्याचबरोबर आपण असं बघतो की अरबी समुद्राच्या या भागामध्ये उच्च दाबाची स्थिती आहे. त्याच वेळेस मध्य भारतावर एक सर्क्युलेशन म्हणजेच चक्रीय स्थिती आहे. एक राजस्थानच्या दरम्यान चक्रस्थिती आहे, तर एक पूर्व भारतामध्ये चक्रीय स्थिती आहे आणि बंगालच्या उपसागराच्या या अंतर्गत भागात देखील चक्रीय स्थिती आहे. आणि त्यामुळे यांच्या अशा प्रकारच्या ट्रफ निर्माण झालेल्या आहेत आणि या ट्रफमुळे भारतामध्ये आता वातावरण बदलणार आहे. पूर्वेकडे असलेलं वातावरण काही अंशाने भारताच्या अंतर्गत भागात प्रभावी ठरणार आहे. आणि याचं मुख्य कारण की राजस्थानच्या जवळ असलेली चक्राकार स्थिती, अरबी समुद्रात असलेली चक्राकार स्थिती आणि बंगालच्या उपसागरात असलेली चक्राकार स्थिती यामध्ये एक ट्रफ लाईन तयार होईल आणि त्यामुळे या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
सध्या भारतामध्ये 2 तारखेला उत्तर भारतात एक नव्याने WD सक्रिय होईल. WD अधिक चक्राकार स्थिती यांचा प्रभाव भारताच्या मध्य भारतावर आणि पूर्व भारत, उत्तर भारत असा तयार होणार आहे. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. साधारणपणे पावसाची परिस्थिती GFS मॉडेलनुसार 3 तारखेपासून सुरू होईल. 4 तारखेला देखील महाराष्ट्रासहित मध्य भारतावर, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. हा मान्सून पूर्व पाऊस आहे. आपण सांगितलेलं होतं की मे महिन्यामध्ये अनेक राज्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव निर्माण होईल आणि त्या पद्धतीचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला असणार आहे. अशा प्रकारचा प्रभाव आपल्याला जोरदार पद्धतीने 6 तारखेला दिसणार आहे. हा प्रभाव 7 तारखेला दिसणार आहे. हा प्रभाव 8 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 9 तारखेला देखील पावसाळी परिस्थिती असण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. पण धावता अंदाज या मॉडेलचा बघणार आहोत. तर GFS मॉडेलनुसार कशा पद्धतीने बंगालच्या उपसागरात, पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, त्याचा परिणाम नंतर महाराष्ट्रात, राजस्थान, गुजरात, अरबी समुद्र असा तयार होणार आहे. आणि जवळपास आपण असं बघतो आहोत की 12 तारखेला किंवा अगदी 13, 14, 15 या पुढील तारखांना देखील आपण अगदी 15 तारखेपर्यंत जरी बघितलं तरी मोठ्या प्रमाणात पावसाळी परिस्थिती भारताच्या बहुतांश राज्यात राहणार आहे. आणि सुरुवातीला आपण असं बघतो आहोत की या मॉडेलनुसार सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे 15 तारखेलाच अंदमानात मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल वातावरण राहणार आहे. आपण ECMWFच्याच AIFS मॉडेलचा अंदाज घेतला तर या मॉडेलने मान्सून संदर्भातील प्रगती काय दाखवली आहे हे बघणं आवश्यक आहे. आपण साधारणपणे बघतो की हा अंदाज देखील 15 तारखेपर्यंतचा आहे. या मॉडेलने देखील बंगालच्या उपसागरामध्ये या सर्व भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. शिवाय मान्सून या लेव्हलपर्यंत पोहोचण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे 14-15 तारखेलाच मान्सून बरीपैकी प्रगती करण्यासाठी अनुकूल स्थितीमध्ये असणार आहे. आपण जर या मॉडेलचा अभ्यास केला म्हणजे जवळपास 13 तारखेपर्यंत, तर या ठिकाणी असं स्पष्ट दिसतंय की गुजरातवर किंवा राजस्थानच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. तसं महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु स्थानिक वातावरणास पोषक स्थिती आहे. आपण बघतो की 13 तारखेपर्यंतच या भागामध्ये मान्सूनचा पुढचा प्रवास करण्याकरता मान्सूनसाठी पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. उद्या चंद्रपूर, गडचिरोली आणि कोकण किनारपट्टीच्या काही भागात ढगाळ वातावरण, पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. 1 तारखेलाही सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पुणे, सातारा, सांगलीच्या दरम्यान ढगाळ परिस्थिती असू शकते. चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यात देखील वातावरण असू शकतं. विदर्भात हे वातावरण अधिक प्रभावी ठरू शकतं. त्याचबरोबर सातारा, पुणे, सांगलीच्या पश्चिम भागात वातावरण असण्याची शक्यता आहे. हवामानात 3 तारखेपासून मोठा बदल होईल. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, अगदी जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. 3 तारखेला देखील नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिक, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली भागात पावसाचा अंदाज आहे. 5 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, नाशिक, पुणे, सातारा, अगदी छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली या भागात देखील पावसाळी परिस्थितीचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी दक्षिणेकडून, तर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकला उत्तरेकडून पावसाचा अंदाज आहे. उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये 7लाही पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात पडेल.
आपण 9 तारखेला बघतो जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, बीड आणि अहिल्यानगर भागात पावसाचा अंदाज तयार होतो आहे. आपण 10 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी अंदाज बघतो. त्यामुळे मी यापूर्वी जसा अंदाज दिलेला आहे की मान्सूनपूर्व पावसासाठी आता अनुकूल स्थिती महाराष्ट्रात निर्माण होत राहील. आपण 11 तारखेला बघू शकता राज्यातील पावसाळी अंदाज कायम आहे. त्यामुळे एकूणच बदलत्या हवामानानुसार हवामानात काय बदल होतोय यावर आपण बारकाईने लक्ष ठेवून आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.